भाव्याबद्दल आहे ना, भाव्याबद्दल हा विष कालवतो सगळ्यांच्या मनात.
म्हणजे सर्व मला तर वाटतं दुनियात नीच म्हणजे माणूस भाव्या.
बाबा काय हे?
25 वयात त्याची केस गेली, त्याची लायक आहे का काका म्हणायच्या? माझं पण नाव झालं.
हे बघ, आता आता मुद्दाम करतोय ना.
तुझी दाता होतो.
काही जय Maharashtra public and welcome to my new vlog. तर रात्रीचे 12 वाजले आणि खूप उशिरा ब्लॉग चालू करतोय, कारण की आमची मंडळी तिकडे आहे सध्या अर्धी. रात्रीचे 12 वाजले आणि आता आमची बैठक सुरू होईल. तर आता बघू आता रात्री काय काय करणार ते तुम्हाला बघायला भेटेल. शेकोटी विकोटी नंतर बघू आता चहा प्यायला जाणार का नाही. आता ते चहा प्यायला जायचं का नाही?
चाय प्यायला जायचंय. पैसे आता सनी भाऊ स्पॉन्सर करणार नाही. टाइमपास ब्लॉगचा.
आता बघू आता कसं काय. आणि आता शेकोटी बिकोटी करू. आता रात्रीचे 12 वाजले, सगळे पोरं जेवून येणार आहे. आता जेवून आल्यानंतर आले आता सगळे.
आले
आता ऑलमोस्ट हळूहळू पब्लिक येण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि दिवसभर खूप बिझी होतो, बट आता तुम्हाला दाखवतो रात्रीची मजा भन्नाट. काय काय बोलतो, आपली रात्रीची मजा सांग पोरा.
एकदम भारी असते. तुम्ही जी मजा घेत नाही ते आम्ही मजा घेतोय.
मग
त्यासाठी तुम्हाला यायचं असेल तर सनी भाऊला कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट करून आपल्या अड्ड्यावर या डायरेक्ट.
हा, अड्डा अड्डा माहिती आहे ना तुम्हाला?
माहिती आहे.
विंग आहे, विंग नाही, बी विंग आहे.
कुठे?
विंग आहे, बी विंग मध्ये.
हा, विंग बी विंग.
इथे गेटच्या खालीच बसलेला असतो.
इकडे आम्ही बसलेलो असतो. तर आता तुम्ही बघाच थोड्या वेळात. तोच ससा घरी लवकर जात नाही, तर आज घरी लवकर जातोय. तर त्याची आज सगळेजण एवढे जण आज त्याची सगळेजण मारतात आहे आणि मी
म्हणून मारले म्हणून साला बायला पळायला लागलाय, छक्का झाला. त्याला दोन शब्द का बोललो लगेच त्याला मिरची लागली, झाला लगेच चाललाय बाहेरून पळत.
आता काय
झोंबली त्याची.
झोंबली लगेच.
लगेच झोपली आहे.
मर्द असेल एक बापाचा आवलाद असेल तर इथं थांबल, नसेल तर जाईल तो.
कारण की तो रोज 3-3 4-4 वाजे थांबतो आणि आज काय.
अशा प्रकारे तुम्ही त्याची दात बघू शकता, हॉटेलच्या बाहेर लटकलेले आहेत.
आज त्याला मुळव्याचा त्रास होतोय जरा, दुखतंय असं गाडा सुद्धा कोंब आलाय, तो दुखतोय त्याचा, म्हणून तो आज लवकर जायचा.
कोंब आला ना. घे चावीने फोड ना तो कोंब. फोड फोड.
मी माझं बघून घेतो, नको टेन्शन.
बघून तुला बघाय तुझा, आम्ही ना फोडणार तो कोंब.
तुलाच बघायचंय तुझ्या.
तुला आम्ही सजेशन देतोय.
मी फोडीन, मी फोडीन.
हा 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 नावी आहे.
मी नावी आहे. मी असा असा एक दोन असे 4 वाजता रे.
हे ना.
4 वाजता रे मॅटर क्लोज तुझा.
तेरे टूथपेस्ट में नमक है.
तुम्ही आवाज ऐकू शकता.
कडक आहे.
ए गप्पे.
दिखा तेरी माँ, तेरी माँ का दिखा.
आता यश असा थांबलाय आमचा, त्याला काय जायची इच्छा नाही आता.
ससाला जायची इच्छा नाही घरी, कारण की रोज 4-5 वाजता
जाणार तो.
आता आता
हे बघा, हे बघा, हे बघा,
काही त्या डोळ्यातून पाणी आले, बघू शकता तुम्ही. तो रडला आता, आता रडलाय आता. आता ते अश्रू फक्त बाहेर यायचे बाकी आहेत. बघू शकता तुम्ही.
बघा बघा बघा.
डोळे चिंब भिजलेले आहेत पाण्याने.
गेली माझी सख्खी बायको गेली असं
एवढा नवरा.
म्हणजे एवढे एवढे सगळे बोलतात ते ना बरोबर.
एवढे सगळे का बोलतात त्या रिझन का तुला पण माहितीये. एवढे सगळे इमानदारी सगळे बसलेले आपल्या, एकटा गेम खेळत होता, हे दोघं साईडला तिकडे बसलेले.
कारण की आम्ही चुतिया लोक आहे.
का उठून आले हे भडवणे? हे बघा, सगळ्यांना बोलला, बघा बघा, सगळ्यांना बोलला, एवढा नीच माणूस आहे.
तो ते फक्त
बघ भाव्या, तुझ्याबद्दल किती हे करतोय तू.
काय नाही, काय नाही, सगळ्यांना माहिती आहे मी किती चांगला आहे.
भाव्याबद्दल आहे ना, भाव्याबद्दल हा विष कालवतो सगळ्यांच्या मनात.
बघितलं काय
हे बोल असंच आहेत.
काय अरे नीच म्हणजे सर्व, मला तर वाटतं दुनियेत नीच म्हणजे माणूस भाव्या.
भाव्या काय हे?
भाव्या काय भाव्या काय भाव्या सोबत नाही एवढ्या नीच नाव देऊन टाका त्यांच्या मी तर म्हणतो.
हा, ते तर काका नीच नसतात.
कोणाला?
याला
भावेश काय?
याला असं नीच नाव असं देऊन टाकायला पाहिजे.
ए, बाय, असं कर.
नीच भरत जाधव.
असं कर.
भाव्या नीच भरत जाधव बोलला.
बोलू बोलू आता.
बोल.
बोलू.
बोल.
शब्दच नाही आहे या कचऱ्यासाठी.
ते तर बोललो.
जाळला की वास होता रे, एवढा घाणेरडा आहे.
हे भोवाले तसेच आहेत.
काय बोला यांच्याबद्दल?
काय बोला नीच कोण आहे, नीच कोण नाही.
अर्धे भैया झाले.
UP MP border वरचे आहे ते साले.
अर्धे भैया लोकं.
हे महाराष्ट्रात राहायच्या लायकीचे नाही.
बसलेली लोक जात होती कामधंद्याला.
काय नाही.
उपऱ्यांना काय कामधंदे नाही आहेत म्हणून लोकांचा वनमन काढत बसतो जुने.
मला सांगा काही, आता ही बाजूची पब्लिक आहेत काय, यांना एवढी अक्कल नाही, एवढे ह्यांचे 25 25 वर्ष आलेत. हा आता 18चा झाला, झाला नल्ला झाला, बालविवाह कुठला. आता यांना एवढी अक्कल नाही का मी यांना भडकवले आणि लगे भडकले? लहान पोर आहेत काय, याला काय पण बोलतो.
लोक इमानदारीत आपली आपली बसलेली.
अरे काय वकील, काय वकील
हा हो का, हा तुम्हाला बोलले, तुम्हाला बोलला करून सगळ्यांना उठून येतो जमा केलं.
हा मग? म्हणजे तुला लहान आहे का? त्याला बोललो मग, ए भाई तुला बोलला तो.
मला बोलला तो.
का बोलला जरा विचार.
बोललाच का तू?
तू बोललास का?
मार मार काढा खाली मार.
बोललाच कसा मला?
मला जाता होती आला.
चला.
किती बघा किती
हा म्हणजे एकदम गटर गटर म्हणजे याला बोलतात ना, हे बघा, हे चेंबर आहे ना, ह्याच्यापेक्षा हे चेंबर बरं, हे चेंबर पेक्षा एवढा नीच माणूस आहे हा.
जाताना जाताना.
काय काय संबंध आहे? नीच गटार हे काय बोलतोय त्याला तर समजतंय का जाट्याला?
बघितलं तुला कुठल्या कुठले शब्द वापरतोय तो?
अरे असे घाण शब्द येतात ना, ते बोलता येत नाही एवढे घाण शब्द याच्या नीच यासाठी.
ते तो गटाराचं
म्हणून तर बोललो, दुनियाचा सर्वात नीच माणूस म्हणजे भावे आहे. याला हे नीच नीच नाव असं याच्या बापान ठेवलं बघा, नीच भरत जाधव.
गटाराचं पाणी पण समुद्रात जाऊन मिळतं रे.
नीच भरत जाधव.
भारी नाव आहे रे. काकाचं नाव ठेवतो पुतण्या यांच्या पहिल्यांदा.
काकाचं नाव आई डोक्याचे केस गेली बघा.
पण हा पर्सनल का जातो, केसाचा
त्याच्या आईला बघा, 25 वयात वेंचर त्याची केस गेली, त्याची लायक आहे का काका? मला थोबाडा का थोबाडा हे बघ, लड थोबाड आहे.
हे बघा. आणि ह्याच्या
हे टोपण आणि कालची
बघू शकता बघा,
म्हणून तर बोललो का तोंड आहे.
ही केस गळलेले आहेत.
हे जीप काढ जीप, एवढं चिक निघला. असा आवाजात निघतात काही.
बघा गाईज, मला आता मग बोलून देत नाही कारण याची लाल झाली ना. मी बोललो की याला माझ्या सहन होणार नाही.
गाईस, सशाच्या लहानपणीचा व्हिडिओ भेटलाय.
याच्यापेक्षा माहिती का, हा भावापेक्षा बरा आहे.
मला उडू घ्या मग. घे, घे.
गलीच्या पोराला बोलतो होतो माझी जीप सटकली आहे.
याची लायकीच नाही बोलायची.
नेमके सोनी ब्लॉग काढ ना आता, कंटेंट भेटेल तुला. सोनी बोलला की नाही, बोलला की नाही सोनी?
ए, कोकणाचा स्टँडर्ड इकडे पण नाही बोकडात.
अरे कोकण स्टँडर्ड इकडे, नारळाची झाडं तिथं.
मग दे आमची फळं, आमची फळं दे, आमची फळं दे, दे फळं दे, दे फळं दे तू दे.
ते आमची फळं दे, आमची फळं दे, नारला काढ आपली.
ती झाडं पिकल्यावर तुटणार देणार मी तुम्हाला वाटून देणार तेव्हा तेव्हा तुम्हाला चक काजूची भाजीवर टाकून देतो त्यांच्या तुमच्या.
हा ते देणार तुम्हाला. हा. आमच्या दोन झाडाच्या नारळाचे बीच जास्त जगतो, त्यावर याचं जीवन चाललंय.
गेलेला.
जयची एवढी हिंमत नाही, नाही फेकू शकत तो. बायला तो बेंच मर्द असेल तर तो फेकून देईल, बाई असेल तर बेंच ठेवून देईल.
जर त्याने मला 15 सॉरी बोलला तर मी हे फेकून देणार नाही.
खट्टू म्हणजे जीव. हा बाया
आणि
जर नाही बोलला तर हे भाई तिकडं ते
जय भाई खट्टू.
ते नाही करू शकत जय, जय फेकू शकत नाही.
गेला.
काय वाटतंय तुला, चॅलेंज कम्प्लीट होऊ शकतं का?
नाही म्हणजे जय
नाही? त्यावेळी तुला काय वाटतं?
भडकवत आता तुला कोण समजलं ना, समजलं का नाही तुला?
आता जय नाही आपल्या बेंचत.
जीव नाही फेकू शकत हे.
आता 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 यात काय भडकायचं?
नाही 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 मी काय बोलतो, नाही नाही म्हणून मी यात काय नाही, यालाच भडकवायचं बोलतात नल्ल्या.
हे नाही भडकायचं म्हणत ह्याला मी हा का चॅलेंज
आम्ही चॅलेंज केलं, चॅलेंज
त्याला भडकवलं की नाही?
करतोय.
चॅलेंज.
काय बोलला मला?
फोन आलेला आहे आणि बघा फोन कट करतोय आणि मगापासून घाई लागली याला घरी जायची.
नाही नाही आता जपून दे.
जयूबाईला शिव्या दिल्या त्यांनी.
तिकडे आहे तू बघ.
तू बायला बेंच माझ्यावर राजू नको जाऊ लावडा.
बघितलं कितीला घेतलं ना?
अरे बाईक म्हणजे बरं आतमध्ये घुसेल तो.
हा मग 50 रुपये दे तेव्हा ते दिसला आता.
आतमध्ये घुस. पहिले
तू फेकून लावायचा असतो फिरव जरा कॅमेरा.
अरे तुमचा वार आहे बघा, वाजवतो हे बघा, वाजवत नाही माझा, हे बघा, हे बघा, वाजत नाही.
नल्ल्या.
तू तू वाजव, तू वाजव, तू वाजव.
तू मला सॉरी बोलतोय का फेकू?
मला पण नाव झालं.
हे बघ, आता आता मुद्दाम करतोय ना.
तुझी जाता होतो.
बिचाऱ्या सस्याची आम्ही एवढी खिचली तर अक्षरशः रडायला लागला. बट रोज घरी लवकर जात नाही, पण तो लवकर गेला. बट I hopefully तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण अशा नवीन च्या ब्लॉगमध्ये.